आमदार दौलत दरोडा यांच्या माध्यमातून चेरवली मठात विविध विकास कामे. शहापूर तालुक्यातील चेरवली मठ येथे विविध निधीमधून अनेक कामांसाठी विशेष प्रयत्न करून आमदार दौलत दरोडा यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. आतापर्यंत पर्यटन विकास मार्फत तब्बल सहा कोटी त्रेचाळीस लक्ष रुपये विकास निधी लोकप्रिय आमदार दौलतजी दरोडा यांनी उपलब्ध करून दिल्यामुळे चेरवली मठ येथे मोठ्या प्रमाणात पर्यटन विकासाला चालना मिळाली आहे. विविध पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध झाल्यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. सदर कामांसाठी श्री राजेश फरडे व सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर श्री वाघ यांनी विशेष मेहनत घेतली आहे. आमदार दौलत दरोडा यांनी या मठाच्या विकास कामांसाठी भरीव निधी उपलब्ध करून दिल्यामुळे नाथ व वारकरी संप्रदायाच्या भक्तांनी दौलत दरोडा यांचे आभार व्यक्त केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.